दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. हो, नेमका याचाच प्रत्यय सोलापुरात आला. सोलापुरातील रेल्वे स्टेशन येथे थांबलेल्या मालगाडीच्या खाली महिला प्रातःविधीसाठी गेली असता थांबलेली मालगाडी अचानक सुरू झाली आणि ही मालगाडी चालू होऊन देखील या मालगाडी खालची महिला बचावली. सफाई कामगार महेश शिंदे यांनी त्या महिलेला मालगाडी चालू असताना झोपून राहण्यासाठी आवाज दिला. त्यामुळं ही महिलाही मालगाडी गेली तरीही सुखरूप बाहेर आली. फलाट क्रमांक तीन वरून मालगाडी थांबली असता त्या गाडीखाली ही महिला प्रातःविधीसाठी गेली होती. त्याचवेळी मालगाडी मार्गस्थ होत असताना महिला घाबरली. मात्र सफाई कामगार महेश शिंदे यांनी इशारा करून आवाज दिल्यामुळं महिला झोपून राहिली आणि नंतर सुखरूप बाहेरही आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.